नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Achieve your Dream या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा विषयी सुंदर भाषण, माहिती व निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. आज गुरुपौर्णिमा, गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. ज्या गुरूंनी आपले जीवन घडविले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा.
आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. याच पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेलाच झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. सर्वात प्रथम आई वडील हे आपले गुरु असतात. त्यानंतर आपल्या जीवनाला योग्य आकार देण्याचे कार्य आपले शिक्षक करतात, ज्यांच्यामुळे आपण घडतो. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते आपल्याला ज्ञान देण्याचे महान कार्य करतात. म्हणून गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे.
गुरु हे आपले मार्गदर्शक असतात. आपण नेहमीच त्यांचा आदर करावा. चांगला अभ्यास करून आपल्या आई वडिलांचा, गुरूंचा नावलौकिक वाढवावा. आपल्या गुरूंविषयी आदर बाळगणे, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगणे हे आपले कर्तव्य आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्यांचे. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्यांचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्यांचे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्यांचे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. Thank you.